नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला लहान बाळाची टोपी कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. साधी आणि सोपी टोपी आहे बघा. तर असा एक कपडा घेतलेला आहे, तर याची लांबी आहे बघा. अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन घ्यायचे आहेत. लांबीला कपडा घ्यायचा आहे बघा, सोळा इंच लांबीला कपडा घेतलेला आहे आणि रुंदीला घ्यायचा आहे नऊ इंच. नऊ इंच कपड्याची रुंदी आहे आणि लांबी सोळा इंच घेतलेली आहे. तर या कपड्याला इथून अशी घडी टाकून घ्यायची आहे. तर ही झाली बंद बाजू. तर मेन फॅब्रिकचीही सेम याच पद्धतीने घडी टाकून घ्यायची आहे. तर इथं ही दोन्हीही कापड या पद्धतीने ठेवायचे आहेत बघा. बंद बाजू या साईडला ठेवायची आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक बघा याची बंद बाजू ही या साईडला ठेवायची आहे आणि मेन फॅब्रिकचा कपडा उलट बाजूनी घडी करून ठेवायचा आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक बघा कशा पद्धतीने इथं मी ठेवलेलं आहे. सेम याच पद्धतीने तुम्हालाही घडी टाकायची आहे. मेन फॅब्रिकची उलट घडी करून घ्यायची आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक बरोबर कट करून घ्यायचं आहे. अस्तरवर मी माप टाकून घेतलेलं आहे. मेन फॅब्रिक ही अस्तरच्याच मापाचा बरोबर कट करून घ्यायचा आहे. बघा, या बाळाच्या मम्मीने मला दोन वेळेस विचारले होते की टोपी शिवले की नाही, तर मी आज एक छोटासा व्हिडिओ तयार करावा म्हणून इथं ही टोपी शिवत आहे बघा. तर मेन फॅब्रिक आणि अस्तरची ही बंद बाजू आहे आणि वरची जी बाजू आहे ती खुली बाजू आहे आणि वरच्या बाजूनीच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. टोपी शिवत असताना काळजीपूर्वक बघा. आता इथं मी काय केलेलं आहे, इथंपर्यंत येऊन थांबलेले आहे. तर इथं थोडंसं कडेला कपडा सोडायचा आहे आणि मधल्या बाजूचे अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा कपडा आतल्या बाजूला ढकलून इथं वरचा आणि खालचा कपडा धरून शिवून घ्यायचा आहे. अस्तरचा एक धरायचा आहे आणि त्या टोपीसाठी घेतलेल्या कपड्याचा एक धरायचा आहे, शिवायचा आहे बघा. या दोन कपड्यालाच धरत इथंपर्यंत शिवत यायचं आहे. तर इथंपर्यंत आल्यानंतर इथं आणि थोडंसं थांबायचं आहे. इथं तीन इंच कपडा असा खुला सोडायचा आहे. सुई आता साईडला काढून घ्यायची आहे. बघा, वरी अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा एक कपडा घेऊन शिवलेला होता आणि दोन कपडे आतल्या बाजूला ढकलले होते. तर तेच दोन कपडे इथं आपल्याला व्यवस्थित कपडा करून शिवून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूने शिवत असताना या दोन कपड्याला शिवायचा आहे. इथं खालीपर्यंत आल्यावर दोरा कट करून घ्यायचा आहे. जिथं टोपी शिवत असताना खुला भाग सोडलेला होता तर त्या खुल्या भागातून आपल्याला टोपीला सवाशी करून घ्यायचा आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं टोपी सवाशी करून दाखवलेली आहे. टोपी शिवत असताना खालच्या साईडला तीन इंच खुलं अंतर सोडलेलं होतं, तर ते अंतर इथं कपडा आतल्या बाजूला थोडासा फोल्ड करून खालच्या साईडने शिवून घ्यायचा आहे.
ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप केलं नसेल तर लवकर हाईप करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या टोपीला दोन आता बंद लावायचे आहेत, तर त्यासाठी इथं मी दोन बंद शिवून घेणार आहे. तर छोटे छोटे दोन बंद शिवून घ्यायचे आहेत टोपीला लावण्यासाठी. इथं दोन्हीही बंद शिवून तयार झालेले आहेत. तर दोन्ही साईडने आपल्याला बंद लावून घ्यायचे आहेत. बंद लावत असताना व्यवस्थित बंद लावायचे आहेत. कधी कधी काय होतं, लहान बाळाला लहान मोठी टोपी होऊ शकते, तर लहान जर टोपी झाली तर ती त्यासाठी इथं अगोदर काय करायचं आहे, टोपीला मधल्या साईडने थोडं धरायचं आहे, एक दोन तीन टिपा टाकायच्या आहेत. टोपी जर मोठी झाली तर तिथं आणखीन टीप टाकता येते आणि लहान जर टोपी झाली तर तिथली शिलाई उसवून आपल्याला बाळाला घालता येते. तर यासाठी इथं मी दोन तीन टिपा टाकलेल्या आहेत. तर टिपा टाकत असताना खाली थोडं अंतर सोडून टाकायचे आहेत. जिथून बंद शिवलेला होता तिथूनच ही टीप इकडे घ्यायची आहे आणि मानेच्या खालच्या साईडला अशी तीन चार प्लेट इथं टाकायच्या आहेत. मानेच्या खालच्या साईडला जर प्लेट टाकलं तरच टोपी ही छान दिसत असते. तर तिथून सरळमध्ये इकडे यायचं आहे आणि दोन्हीही बंद बरोबर एकाच ठिकाणी लावायचे आहेत, म्हणजे समान अंतरावरच दोन्हीही साईडला. तर या साईडचाही बंद इथं बरोबर शिवून घ्यायचा आहे. दोन्हीही साईडला बंद शिवून झाल्याच्या नंतर आता इथं बघा टोपीच्या सेंटरला आमच्या इकडे तर असे छोटे छोटे गोंडे लावतात. तर बिना गोंड्याची टोपी ही मामा बघू नये असं म्हणतात. तर आमच्या इथे ही दोन तीन इथं गोंडे लावतात बघा टोपीच्या सेंटरला. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं गोंडे या पद्धतीने लावून दाखवलेले आहेत. तर लहान बाळासाठी आम्ही असेच गोंडे लावत असतो. तर या ठिकाणी मी दोन गोंडे शिवून घेतलेले आहेत बघा. साध्या आणि सोप्या पद्धतीने गोंडा तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही टोपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पाच महिन्याच्या बाळासाठी हीच टोपी जर लहान होत असेल तर इथं बघा मी तीन चार टिपा टाकलेल्या आहेत. तर तिथली एक एक टीप आपल्याला उसवून घ्यायची आहे. जसं जसं बाळ मोठं होईल तसं तिथली एक एक टीप उसवून घ्यायची आहे. तर हा कपडा एकदम मऊ आहे आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला बाळाची टोपी शिवून दाखवलेली आहे. बाळाची टोपी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हीही अशीच टोपी शिवून तयार करा.